हाय, तर पुन्हा एकदा तुमच्या रंगात न्यू व्लॉग मध्ये. तर आज आहे अं, आपले अठ्ठावीस तारीख ना, वाजलेत आता अकरा. मी बघत होतो आता यूट्यूबच बघत होतो आणि आ- आमच्या इकडे ना अं, दोन तीन दिवस झाले आगरी महोत्सव चालू झालाय. भिवंडी आगरी महोत्सव आमच्या जवळच आहे. बघू आज जाणार आहे, बघू म्हणजे तुम्हाला दाखवण्याच गेलो तर ना. मी अं, साखरपुड्याचा ब्लॉग टाकलेला, त्याला तुम्ही म्हणजे खूप म्हणजे खूप सपोर्ट दिलाय. व्ह्यूज पण दोनशेचे जास्त व्हायला आलेत मस्तपैकी. अं, अजून सपोर्ट द्या अशाच अं, मला मला पण खूप आनंद होतो तुम्ही असं सपोर्ट देतात तर. मग तुम्हाला दाखवतो किती सपोर्ट भेटले मला. हे बघा साखरपुड्याच्या ब्लॉगला आणि सबस्क्रायबर पण, सबस्क्रायबर इथे दाखवत नाही, इथे दाखवेल. सबस्क्रायबर पण वन सिक्स्टी वन झालेत बघा. तर अशा सपोर्ट देत राहा मला, तर मी तुमच्या म्हणजे सपोर्ट मधून सपोर्ट मुला मी पण ब्लॉग काढेन. तुम्हाला आवडतो तर. हा ब्लॉग जरा फनी पण होता, अं, बघितला असेल तुम्ही तर ना. याला पण आपल्या जयश्रीरामच्या ब्लॉगला पण आलेत वन थर्टी वन व्ह्यूज. तर अजून जरा सपोर्ट द्या असाच ना. आज संडे पण आहे. मी गेलतो बैठकीला, बैठकीवरून आलोय. केव्हा झाले आता तर अकरा वाजलेत, नाही मी नऊ वाजता आलोय ना. चहा बी पिलाय मस्तपैकी. तर अं, आता बघू काय करतो ते करतो. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला मग. तर आता आलोय मस्तपैकी खेळून घरी ना. आता मम्मीने बनवीत घेतलाय चिकन ना. हा चिकन बनवून घेतलाय बघा. दाखव मम्मी, दाखव जरा चिकन कसं आपण. आ अजून शिजला नाही, आता शिजवायला टाकलाय आता ना. मस्तपैकी आता मी खेळून आलोय, दमून आलोय, तर बसतो जरा थोडा वेळ आराम करतो न मग त्याच्यानंतर जेवू ना, दुपारी बघू झोपू डायरेक्ट. चला मग मिळतो तुम्हाला डायरेक्ट जेवताना, नाही तर काही केलं तर मिळतो. चला तर आता मस्तपैकी रेस्ट बिस्ट करून उठलोय बघा. आता वाजलेत साडेपाच ना. आता अं, मम्मीने बनवलेला आहे चहा, तर आता चहाच पितो. अं, मम्मीने आईने बनवले, तर आता चहाच पितो मी. चला मग पितो चहा. चलो गाईस, चाय पितो. आई माझं माझ्या हेलिकॉप्टर पप्पाचा होता. मी घेतला आता बघा काय आता मस्तपैकी चहा. कुठला बा?
जे तापलेलं चिमटा आहे.
हे बघा चहा चाय. तर मस्तपैकी जरा तापवतो मग पितो मस्त एकदम खतरनाक पैकी.
तापलेलंच आहे जे बदलू
तापलेला मोठा. चल फटाफट थांबा गाईस, थांबा थांबा जरा तापलेलाच आहे, थांबा. धीर खा जरा, धीर खा. चाय पिलो, चाय पिलो. आई जास्त बोला. गाईस चाय रेडी आहे. तर आता मस्तपैकी पितो न मग तुम्हाला मिळतो जरा चहा पिल्यावर. चला तर आताच इन्स्टाला माझे एक रील टाकलेली ना ती कुर्त्याची आपली स्लोमोवाली सिनेमॅटिक, तिला पाच हजार झाले आहेत ना यूट्यूबवर. तर तुम्ही म्हणजे सपोर्ट खतरनाक देत चाललेत. आता पाचशेच्या वरती व्हायला आले आता व्ह्यूज, पाचशे जास्त म्हणजे पहिली बार माझ्या ब्लॉगला व्ह्यूज असते. पहिली व्हिडिओ म्हणजे अशी व्हिडिओ आहे तिला पाचशे जास्त आहेत म्हणजे व्ह्यूज. आणि सबस्क्रायबर पण आज काहीतरी वीस का तीस वाढले. अजून असा सपोर्ट द्या आता ना. आता जायचं आहे थोड्या वेळात आगरी उत्सवला. तर मी आता म्हणजे कपडे काढलेत बघा, दाखवतो तुम्हाला. ही आउटफिट घालणार आहे बघा, ला आरमानी घालणार आहे, आरमानी ना आपली पॅन्ट. चला गाईस गेस करा कॉमेंटमध्ये ही पॅन्ट कितीची असेल. मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेन का ही पॅन्ट कितीची आहे. तुम्ही गेस करून कॉमेंटमध्ये टाका कितीची असू शकतं. हा का ही पॅन्ट समजा कशी आहे बघा, कितीची असेल गेस करा ना कॉमेंटमध्ये टाका. मी तुमचे म्हणजे मी केव्हा सांगेन पुढचा जो ब्लॉग टाकेन ना तेव्हा सांगेन का कितीची पॅन्ट होती. या ब्लॉगमध्ये कॉमेंट करा तुम्ही कितीची पॅन्ट आहे. तर मस्तपैकी आता जातो, हातपाय धुतो ना, कपडे घालतो फटाफट, डायरेक्ट जाऊ फटाफट. चला आगरी महोत्सव मध्ये, भिवंडी आगरी महोत्सव जंबारी.
तर बघू शकता गाईस, मी मस्त कपडे घातले, एकदम फुल तयारी केली आहे ना. सगळ्यांना झालंय, पप्पाचीच तयारी नाही झाली. पप्पा आता येतोय ना. वाजलेत बघा सात पंचेचाळीस झाले ना. आठ पर्यंत पोहोचू, दहा नाही तर अकरा पर्यंत एन्जॉय करू मस्त आगरी मस्त मध्ये. तर चला मग जाऊयात, चलो. आता पोहोचलोय फायनली. तर आता पार्किंग बघतो जरा, गाडी कुठे लावायची. बघा पोहोचलोय इथे आता.
आम्ही कार लावून
तर चला उतरायला लागलं पप्पानी. तर चला गाडी लावून मिळतो तुमची.
चल घे ना स्टार्टिंग बाजूमध्ये घे भांडा मधील बाजूला ठेव.
तर किल्ला,
बोल ना
तर हा ममतारा किल्ला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे इथे, स्टॅच्यू बनलाय आणि तिथे मंदिर पण आहे. आता आता एंटर केलाय तर चला जाऊ. बैलगाडी आहे, एवढी मोठी आहे बघा बैलगाडी.
जोरात बोल, पुढे दाखव.
बघा इथे अजून मस्तपैकी झोपड्या पण आहेत. बघा ही एंट्री आहे, इकडे पाळणे पण दिसतात ना, लोहार पण आहे बघा कसा खतरनाक आहे ना. त्यानंतर टोपलीवाला आहे, इथे टोपलीवाला पण आहे बघा. बघू शकता इथे पूर्ण असा माहोल आहे. इथे झाड पण आहे एक मस्त कलरिंग वाला.
शौर्य गाजवून गेली अफा मर्द मराठ्यांची तलवार. शौर्य गाजवून गेली अफा मर्द मराठ्यांची तलवार. काय भाऊ, जाता जाता एवढे सांगेल.
बघा आमच्या गावांच्या सनी दादानी आणि वेदांत दादानी मस्तपैकी शॉप टाकलाय. कोणाचा शॉप आहे हा?
मिस्टर तंदुरी मोजिटो नक्की भेट द्या. आता संप पण आता संपल
बघा काय संपले.
संपल आता दोन दिवसात.
हा का? बघा मस्त असा या या आहे सगळा, बघू शकता. या पटापट मग खायला आगरी मसाला. रियादानी पण दुकान लावले आमच्या. अरे दादा, ए अरे दादा, आय कणाचं दुकान आहे? हा का? बघा हा मेन्यू आहे.
मान्यवरांना करूया आपण सन्मानित. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, कुणकावली गावचे सुपुत्र व्यक्तिमत्व सन्माननीय डी के म्हात्रे साहेबांना सन्मानित करण्याची विनंती. त्यांच्या संस्था अध्यक्ष विष्णुबा म्हात्रे साहेब, स्वागत असेल डॉक्टर हेमंत वाघ.
मस्तपैकी आम्ही खातो शोरमा. तीन शोरमा सांगल्यात बघा. मस्तपैकी शोरमा, टेस्टी टेस्टी. पाण्याच्या तोंडाला पाणी सुटलंय आमच्या आंध्रे बाईच्या. आता आता स्मोक बिस्किट खाला, आता शोरमा खाऊ, त्यानंतर दुसरं काही खाऊ. एवढे दुकान आहे तर यो खाऊ, त्यानंतर कुठे जायचा? पाल्यांच्या इथे. यो खाऊन पाल्यांच्या इथे जाऊ, नंतर अजून काहीतरी खाऊ.
करूया आपण स्वागत आणि सन्मान. नक्कीच तरे सर, या ठिकाणी ग्रामपंचायत दापोडे उपस्थित आहे आणि या दापोडे ग्रामपंचायतीचा आदर्श असा घ्यावा लागेल की या ग्रामपंचायतीने सिलेक्शन करून सरपंच निवडलेले आहेत. पैलवान हर्षद प्रवीण चौधरी.
तर वापस एकदा गावांची बडा गँग भेटलेली आहे.
पदक विजेता आहे, त्याला आपण देखील प्रास्ताविक सन्मानित करूया.
हे काय आता याचा मी कॅमेरा घेतलेला आहे. याच्या ब्लॉगला ना किती आजच्या दिवसात तुझे सबस्क्रायबर किती आहेत?
रमेशजी कराळे आपणास विनंती करू की आपल्या शुभस्ते आपण त्यांचं स्वागत सन्मान करावं.
हा वन सिक्स्टी एट.
ज्या पाहुण्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी सन्मान करून व्यासपीठाच्या मध्यभागी येऊन उभं राहायचं आहे.
हा, याचं मी या व्हिडिओ या व्हिडिओला कमसे कम या व्हिडिओला कमसे कम पाचशे पाचशे हे केले पाहिजे, सबस्क्रायबर केले पाहिजे.
सर्व पाहुण्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचं आणि आमच्या आयोजकांना विनंती आहे की आपण रस्ता मोकळा करायचा.
या व्हिडिओला कमसे कम पाचशे सबस्क्रायबर झाले पाहिजे.
छत्रपती शिवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयजी बाबरे साहेबांना सन्मानित करावं.
मी माझ्या चॅनलची लिंक देईल, त्याच्यातून तुम्ही पाचशे याला सबस्क्राईब करा. पुढचा आगरी महोत्सव येईपर्यंत भावाचा चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे, कमाई चालू झाली पाहिजे.
मॉनिटाईज
भाऊ पुढच्या आगरी महोत्सवला सगळ्यांना पार्टी द्यायला तिच्या आगरी.
हा सगळ्यांना दे.
काय बोलतो?
विष्णू म्हात्रे साहेबांना विनंती असेल की आपल्या शुभहस्ते आपण विलास म्हात्रे यांना विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण त्यांचं स्वागत सन्मान करावं.
भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार चोवीस आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
बाळासाहेब ठाकरे आणि आनंदीचे पाया पडतायत, आपल्या गुरुच्या गुरुच्या पाया पडतायत.
विलासजी म्हात्रे आमच्या विशुभाऊंचे धाकटे बंधू आहेत. साई सेवक.
आपण पण यायचं आहे आपलं देखील स्वागत आहे सन्मान. सुनील गणपत म्हात्रे यांना विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण त्यांचं स्वागत सन्मान करावं.
सागर भाऊ, ए सागर भाऊ,
रवींद्र पाटील
कसं आपला आगरी महोत्सव?
एक नंबर, एक नंबर.
हा काय
मामाची बाती घ्या, घे काय तरी.
हे बघा, सुजला आता खातोय मस्त इथं. वहिनी पण खाते, पण खाते, जाम पक्का खाते पक्का.
अवलंबून आहे म्हणून प्रश्न विचारावा. जरी हा प्रश्न विचारण्याचा अधिकार घटनेनं दिला असला तरी प्रश्न विचारण्याची मुभा नाहीये, कारण प्रश्न विचारले की टोलधाड येते. ईडी ईडी ईडी. होय, जेव्हा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळविणाऱ्या आमच्या लेकीला रस्त्यावरून फरफटत नेऊन तुरुंगात डांबले जाते तेव्हा कोणत्या हक्काने म्हणणार बेटी बचाव बेटी बचाव बेटी बचाव? म्हणजे कर्ज बुडवून.
बघा ही आमची सोनालची दीदी ध्रुविका नाव आहे हिचा. तर आता आता पोचलोय घरी मस्त पैकी बघू शकता. आता पोचलोय घरी डायरेक्ट. आता थोड्या वेळात कपडे घालेन, डायरेक्ट व्लॉग एंड करेन आपला. कसा वाटला आपला आगरी महोत्सवचा व्लॉग? चाचू आमचा वरती आहे बघा, चाचू वरती आहे. हार्दिक गेला, आला ना? आला आला. हॅलो. तर आता मस्त की मजा करून आलोय आगरी महोत्सव मधून. तर आता जातो घरी अं, आतमध्ये ना कपडे काढून तुम्हाला मिळतो डायरेक्ट ब्लॉग एंड करताना. चला मग. तर आता मी कपडे चेंज केले आणि घरी पण जेवायला आहे. बघा ग्रीन चिकन असं बनवलेलं आहे, पण मी जेवणार नाही कारण की माझा पोट एकदम फुल झालंय. फुल म्हणजे फुल एकदम डायरेक्ट भरले, डायरेक्ट बोलू शकतो भरले डायरेक्ट. तर आता करूयात व्लॉग एंड. जर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि आज आम्ही गेलतो आगरी महोत्सव, अं, भिवंडी आगरी महोत्सवला. तर खूप मजा आली, खूप पब्लिक होती कारण की आज संडे होता. तर बघू आता उद्या नाही तर परवा वापस जाईन मी, तर खूप मजा येईल. तर अं, हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. पुन्हा एकदा भेटू अशाच माझ्या व्लॉगमध्ये. Sir bye bye.